Welcome back to our channel. आज आपण बघूया भरलेल्या टोमॅटोची भाजीची रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. भरलेले टोमॅटो करण्यासाठी आपण जो आधी मसाला कर करणार आहोत तो कसा बनवायचा ते बघूया. इथं आपण मध्यम आकाराचे पाच टोमॅटो घेणार आहोत. त्याच्यासाठी पाववाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आलं, थोडंसं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. हे मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पण वाटताना पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. हे कोरडंच मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथं मध्यम आकाराचे पाच टोमॅटो घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे हे टोमॅटो. आणि आपण जसं वांगी भरण्यासाठी वांगी चिरतो त्याच पद्धतीनं आपल्याला टोमॅटो आहेत ते चिरून घ्यायचे आहेत. फक्त जो टोमॅटोचा मधला भाग असतो, गर असतो, तो थोडासा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आपण जे सारण बनवून घेतलेलं आहे हिरवं ते आपल्याला त्याच्यामध्ये भरता येईल. आता एका भांड्यामध्ये जे आपण सारण हिरवं वाटून घेतलेलं आहे ते घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, चवीनुसार तिखट आणि अर्धा चमचा हळद मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घ्यायचे आणि त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि हे सगळं म मिश्रण आहे ते एकत्र करायचं, म्हणजे आपल्याला टोमॅटोमध्ये छान भरता येईल. आपण टोमॅटो जे चिरून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये हा मसाला आहे तो छान असा भरून घ्यायचा, थोडासा घट्ट भरायचा म्हणजे आतमध्ये राहील तो मसाला, पोकळ नाही भरून घ्यायचा. आता मसाला भरून हे टोमॅटो सगळे तयार झालेले आहेत. आपण आता फोडणी करून घेऊया. कढईमध्ये अर्धा पळी तेल गरम करून घ्याय घेऊया. तेल गरम झालं की भरलेले टोमॅटो आहेत ते त्या तेलावर आपण लावून घेऊया आणि त्याच्यावर एक पा दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. दोन मिनिट झाल्यानंतर झाकण उघडूया आणि आपण जो मसाला भरून घेतलेला होता टोमॅटोमध्ये त्यातला जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा शिजण्यासाठी आता आपण ठेवून देऊया. आता टोमॅटो शिजवण्यासाठी जे आपण पाणी वापरणार आहोत त्यासाठी मिक्सरमध्ये जे आपण वाटण केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करूया. त्याचसोबतच ज्याच्यामध्ये आपण हे सगळं वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि हेच पाणी आपण टोमॅटो शिजवण्यासाठी वापरणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून टोमॅटो टोमॅटोची भाजी आहे ती छान अशी शिजवून घेऊया. आता दहा ते पंधरा मिनिटामध्ये छान अशी चमचमीत टोमॅटोची भाजी आपली शिजून तयार होते. झटपट होणारी तितकीच टेस्टी भरल्या टोमॅटोची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला चॅनलवरचे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते बघता येतील.